साला दम होईल का मला?
शकुंतले,
संपला.
ए शकुंतले, कोणत्या डब्यात पैसे ठेवले ना काय समजून नाही राहिला.
अरे
शकुंतले, जाऊ द्या, आज बेटा हा डब्बाच फोडून टाकतो.
कॅमेरा चालू आहे ना ते मामाजी, कॅमेरा चालू आहे ना ते? तुमचा दिसत नाही तर तुमचा दिसत नाही.
शिवाजीचा एकदम शिवाजीराव, तुम्ही इथं भीक मागायला आलात की भीक द्यायला?
नाही म्हणजे इथं मी भीक द्यायला सुद्धा आलो आणि मी माग मागायला सुद्धा. बोला, का हवंय तुम्हाला?
आधी भीक पाहिजे मला, कारण मी आधीचा भूकमरी माणूस. तीन दिवसापासून पोटाच्या आतल्या अशा लिव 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 करून राहिले जी.
हम्म, बोला, किती पैसे हवे तुम्हाला? म्हणजे पाच हजार, दहा हजार की पुरे वीस हजार?
तुम्ही बसा जी, बसा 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 बसा. माझीच बाजू वास नाहीये, नाहीये वास. बसा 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 बसा, हा माझीच बाजू, बसा बसा. हा नाहीये वास, नाहीये. हा पण देवा, मी तुम्हाला ओळखलं नाही.
तुम्ही आपल्याला ओळखलं नाही.
हा
हो, मी तुमचा समधी, तुमच्या मुलाचा मामा सासरा. नाही म्हणजे दत्ताजी वाघ या नावानं ओळखतात आपल्याला.
काढा तो जोडा, काढा तो जोडा, काढा जी तो जोडा काढा पहिले, तो जोडा काढा ना. हाना माझ्या मुस्कुळा. अरे एवढ्या दिवसानं माझा युवाई माझ्या घरी आला आणि मी युवायला ओळखू शकलो नाही, किती मोठी गोष्ट आहे.
शिवाजीराव, तुम्ही मला ओळखलं नाही याचं मला अजिबात वाईट वाटलं नाही बघा.
हा
आणि तशी पहिली आपली पहिलीच गाठ भेट <laughs> याच.
हो हो, पण मला मला वाईट वाटते ना. अरे एवढ्या दिवसानं युवाई घरी आला आणि माझी बायको घरात नाही, आम्हाला किती वाईट वाटत.
अहो शिवाजी भाऊ, संसार म्हटला की सगळं चालायचंच, पण शिवाजी भाऊ तुम्हाला सांगू का, तुमचं मान पान पाहून आपल्याला लई बरं वाटलं बघा. आणि तशी पहिलीच गाठ भेट, जेव्हा मी परत येईन ना तेव्हा नक्कीच भेट घेईन, कारण त्याशिवाय साला या दत्ताची वाघाच्या मनात लागलेला वनवा कधी शांत होणार.
पण आता आमच्या बायकोला न भेटता निघून जाणे म्हणजे आमची किती मोठी नाचक्की.
अहो नाचक्की तुमची नाही हो, तर नाईलाज आहे ना आमचा. कारण कसं आहे, आम्ही मोठे माणसं, आम्हाला वेळेला महत्व द्यावं लागतं.
बरोबर, ते काहीतरी पैशाचे बोलत होत.
हा हा, ते विसरलो.
हा नाही नाही, म्हणून आठवण करून दिली.
हे घ्या पुरे वीस हजार. आणि हो शिवाजी भाऊ, हे पैसे तुमच्या घर संसारासाठी तुमच्या मुलाने पाठवले.
तरी मी म्हणत होतो की माझ्या पोरासारखा पोरगा शोधून सापडणार नाही, पण ह्या माझ्या बायकोला, ह्या माझ्या बायकोला माझ्या पोराची कदर करता आली नाही ना.
शिवाजी भाऊ, आता कशाला टेन्शन घेता तुम्ही? आम्ही आहोत तर तुमच्या सोबतीला. जेव्हा अडचण पडली की तेव्हा नक्की फोन करायचा, आम्ही जातीने हजर होणार बघा.
हो बरं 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 बसा. आता आमच्या घरची नाही आपण, तुम्ही नाराज होऊ नका.
हा
अजी बा, ते आमच्या घरची हो आली आली अजी येतो आमच्या घरी. बरं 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 इवाई आता तुम्ही बसा. मी मी पटकन जाऊन येतो. इवाई आलाय आपल्या इवाई चांगला अद्रक टाकून चहा बनव, चहा जा. आमच्या घरची नाही इवाई कधी थुतूर फुगलाच राहते जी कधी. अजून बसा बसा, तुम्ही काही काळजी करू नका. आता पटकन आता एवढे पैसे भेटला आपला मुलचा कंदील बा जाऊन येते बाई. बसा, अद्रक टाकून चहा बनव, जा जा चहा बनव. येतो येतो पटकन, आता जाऊनच येतो. हा येतो येतो पटकन जाऊन येतो.
वा शकुंतले वा, साला काय योगा आहे का म्हणायचं का? अगं एवढ्या दिवसांनी आपली भेट झाली ते एका रिश्तेदारी आठवत? अगं तीस वर्षाच्या अगोदर तू माझ्या गालावर थापड मारून माझा अपमान केला होता, अपमान. आणि एवढंच नाही, एवढंच नाही तर माझ्या बायकोला माझ्यासोबत लग्न करायला नकार दिला होता. पण नाही, साला सुदैवानं तिचं माझ्यासोबत लग्न झालं आणि दुर्दैवाने तिचा अंतही झाला.
दुर्दैवाने नाही, अरे तू तुझ्या स्वतःच्या हाताने मारलंस तिला.
होय, मीच मारलं तिला, कारण तुझी शिकवलेली भाषा आहे ना, तिच्या तोंडून मला अजिबात आवडत नव्हती. मान्य आहे ग, त्या वयात मी तुझ्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्या अपमानाचा बदलाही तू घेतला होतास. पण नाही सर, माझ्या बायकोच्या मनात मी नालायक नवरा आहे, बदमाश नवरा आहे असं म्हणून तिच्या मनात बिंबवलं होतं. आणि म्हणून माझे ती प्रत्येक कार्यात, माझ्या प्रत्येक कार्यात विघ्न आणत होते. आणि याला जबाबदार शकुंतले फक्त तू, तू आणि तू होतीस तू.
अरे वा, काय जबाबदारी निभावलास तू. त्या पैशाच्या लोभापायी स्वतःच्या बायकोला मारलास हे विसरलास तू. तू हेही विसरलास त्या दोन महिन्याच्या निष्पाप जीवाला, आणि तू विसरला स्वतःच्या कर्तव्याला. एक लक्षात ठेव, जो स्वतःच्या कर्तव्याला विसरतो ना तो संसारात कधीच सुखी राहत नाही.
हो?
वेडी आहेस ग शकुंतले, वेडी आहेस तू. अगे मी बायकोचा जीव घेतला ना म्हणून मी सुखानं जगतोय, सुखानं. कारण खरं नशीब माझं होतं, माझं, माझ्या बायकोत नव्हतं. अगं बायकोचा जीव घेतास, बहीण भाटव्याची सारी संपत्ती भाचीच्या रूपानं मी एकटा उपभोगतोय, एकटा. शकुंतले ही माझ्या नशिबाची पावती आहे ही.
तू हरामाच्या पैशावर किती झोपलास ना तरी तुला सुखाची झोप यायची नाही. तू आयुष्यात जे जे काही पाप केलास त्याचा पश्चाताप तुला नक्कीच होणार.
पश्चाताप <laughs> पश्चाताप माझ्यावर नाही ग. अगं पश्चाताप करण्याची वेळ तुझ्यावर आली आहे, तुझ्यावर. कारण तुझा बना बनाय संसार या या दत्ताजी वाघाच्या मुठीत आलाय. आता भाग सारा तुझ्या संसारावरून एक एकाला उठवलाय ना, नाही तुझ्या संसाराचा सत्यानाश केला नाही ना, नाव नाही सांगणार दत्ताजी वाघ म्हणून.
माझा एक कापोर तुझ्या मुठीत आला तर तुला असं वाटतं सारं जग जिंकल्यासारखा, पण हा तुझा भ्रम आहे, भ्रम. अरे माझ्या मानेवर जरी सूर्य आली ना तर मी मी कधीच तुझ्यासमोर भीक मागणार नाही. आणि राहिला प्रश्न माझा वासूचा, तर वासू वासू तुझ्यासमोर कधीच झुकणार नाही, कारण त्याची मान झुकते ती फक्त या आई समोर, तुझ्यासारख्या पाप्यासमोर नाही.
शकुंतले सारी जवानी गेली पण साला तुझा अहंकार मधला संपला नाही. हा पण एक गोष्ट लक्षात ठेव, हा दत्ताजी वाघ आहे, दत्ताजी वाघ. नाही साला उभ्या आयुष्यात तुझा अहंकार म्हणून तुझ्या पोराबरोबर दारोदार भटकायला लावलं नाही ना, तर नाव सांगणार नाही दत्ताजी वाघ म्हणून.
तू काय माझ्या पोराला दारोदार लावणार? माझ्या पोराच्या केसाला जर धक्का लावलास ना तरी तू जळून राख होशील, राख. हा माझाच नाही तर ते माझ्या कमरेचा सुद्धा शाप आहे.
शकुंतले आज मी रिकाम्या हाताने परत जातोय, पण ज्या दिवशी परत येईन ना त्या दिवशी तुझ्या संसाराचा नाही सत्यानाश केला तर नाव नाही सांगणार मी. हा हा दत्ताजी वाघाचा शब्द आहे तुला. आणि हो, तुला माहित नाही साला आपलं कामच आहे ना, जे जे मनात आलं ना ते ते केलं.
जा, जा कुत्र्या, तुझ्यासारख्याला घाबरणारी शकुंतला नाही. झुकते तुझ्या.
बाबा इवळे, ए इवळे, बाबा इवळे गेला नाही तरी त्याचा कोणता काम होता म्हणा. काम होता तो फक्त पैशाचा. आता देशी माझी माय ना ओशी माझा बाप. चला कोण पियेगा देशी, पहिलेच टंकी फुल ना ह्या दोन दोन निपा. आता ठेव तरी कुठं? एक काम करतो, आपल्या उशाशीने ठेवतो, झोपही चांगली लागेल. ए इवाय गेला, काही चिंता नाही. इवाय चांगले महिन्या दोन महिन्याची फुरसत करून गेला. बस आता काय फिकीर नाही. हा? काय फिकीर? ए वास्या इकडे बे. अबे तसा घाबरून काय राहिला बे? तुला का वाटतं का आता मी तुला का पैसे मागणार आहो? अबे आजपासून पैसे मागणे बंद,
काय म्हणाला?
पैसे मागणे बंद.
आजपासून पैसे मागणं बंद म्हणजे दारूच्या भाटीत खजिना लागला की काय का?
अबे दारूच्या भट्टीत पैशाचं झाड भेटला. आजपासून पैसे मागणे बंद. अबे हे बघ, एवढे सारे पैसे भेटले. आता विचारते कोण रे तुम्हाला दोघे माहिले का रे? हा
हा, एवढे सारे पैसे आले तरी कुठून तुमच्याजवळ?
बे माझा पोरगा का भिकारचोट आहे का बे? इज्जत राखली बंधन आहे बापाची. हा
सरासर खोटं बोलताय बाबा, कारण जयंत इथे येऊन एवढे सारे पैसे देणं शक्यच नाही बाबा.
म्हणजे तुला का वाटतं मी चोरी केलं? अबे माझ्यावर विश्वास नसेल तर विचार तुझ्या मायले. स्वतः स्वतः माझ्या पोराचा सासरा दत्ताजी वाघ इथं पैसे देऊन गेला आणि म्हणाला, शिवाजी भाऊ आता पैशाची काळजी करायची नाही. आता कोण विचारते ना दोघे मायले का? हा कोण विचारते?
बस करा बाबा, खूप झाले तुमचं मनाला टोचणारे तुमचे हे बोल. मी मुकाट्याला सहन करतो याचा अर्थ असा नाही की तुम्ही आईला सुद्धा वाटेल ते बोलायचं. त्या माऊलीने ह्या घरासाठी काय नाही केलं बाबा, सांगा ना, काय नाही केलं? सारी जिंदगानी फाटक्या लुगड्यावर काढली, पण कुणाकडे आपल्या घराण्याची लाज सुद्धा काढली नाही त्या माऊलीनं. तुमच्या अशाही परिस्थितीत तुम्हाला पती परमेश्वर मानले, पण उभ्या आयुष्यात साडीशिवाय दुसरं कोणतं सुख दिलंय सांगा ना बाबा, कोणतं सुख दिलंय?
हे सारे दुःख भोगायला तुझी मा काय एकटीच आहे का बे?
हा? तुझी माका एकटीच आहे का?
तुम्हाला काय करणार बाबा जन्म देणाऱ्या मातेच्या भावना. आई तेव्हाही रडते की तिचा बाळ तिच्या पोटामध्ये लात मारतोय तेव्हा. आई तेव्हाही रडते की तिचा बाळ ठेच लागून पडतोय तेव्हा. आई आई आजही रडते की तिचा बाळ तिला सोडून दूर निघून जातोय तेव्हा. आणि हीच प्रेमाची भूक पैशाने मोजता येत नाही बाबा.
बे माझ्या पोराले आयतं ताट भेटला म्हणून तू जळतोस बेटा. अबे पण घर सोडून जायला सुद्धा नसीब लागतं, नसीब. हा जळतोस तू माझ्या पोराच्या.
बाबा, वाटेल ते बोलताना तुम्हाला काहीच कसं वाटत नाही हो? माझा भाऊ एका श्रीमंताचा जावई झाला याचा मला मनापासून अभिमान आहे, पण त्या श्रीमंतीसाठी, त्या पैशासाठी तो जन्म देणाऱ्या मातेला विसरतो याचा मला मनापासून तिरस्कार आहे बाबा.
तू तिरस्कार करायला लागला. हा तुझी काय औकात आहे? कोणाशी म्हणून कोणाशी म्हणून आला? कोणा
अरे काय करता तुम्ही?
हा बेटा, बापा तोंडावर तोंड दे बेटा.
मला याच गाडीवर मी तुमच्या समोर
तोंडावर
तू
हे नवऱ्याला मारते
कसाही असला तरी माझा बाप आहे, तुझा पती परमेश्वर.
हे का बायको हे नवऱ्याला मारते का? सांगते ना, तुझ्या बापा मी तुझ्या बापा हिला सांग,
नाही, माझ्या डोळ्यासमोर नाही मारू देणार मी बाबा.
सांगितलं हे नवऱ्याला माराल का? नवऱ्याला माराल सांग तुझ्या बाईला. हा सांग आता, सांग. हा, सांग.
पोरा, तू कुठेतरी दूर निघून जा. या घरामध्ये नाही तुला सुख भेटणार रे राजा. तू माझा ऐक, तू दूर निघून जा राजा. नाही या घरात तुला सुख नाही.
आई, अगं हे सगळे तू माझ्यासाठी केलीस नाही. अगं माझ्यासाठी तुझं काळीज असं तीर तीर का तुटते सांग ना गं, का तुटते?
जीवन सगळे कुणीच नाही कुणाच्या.